खेड तालुक्यात मागील जिल्हा परिषद निवडणुकीवेळी 7 गट होते. त्यात एकने वाढ होऊन तालुक्यात सध्या 8 गट निर्माण झाले आहेत. त्यातील 4 गट महिलांसाठी आरक्षित झाले. त्यात 3 गट सर्वसाधारण व 1 गट ओबीसी महिलेसाठी आरक्षित झाल्याने तयारी केलेल्या अनेकांच्या पुरुषी उत्साहावर विरजण पडले आहे. वाडा वाशेरे जिल्हा परिषद गट अनुसूचित जमातीसाठी राखीव झाला आहे. यातील बहुतांश गावे पूर्वीच्या नायफड वाशेरे गटात होती. त्यावेळी भाजपचे अतुल देशमुख निवडून आले होते. मधल्या काळात देशमुख यांनी भाजपला सोडचिठ्ठी देत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षामध्ये प्रवेश केला. आता हा गट राखीव झाल्याने देशमुख यांना निवडणुकीसाठी दुसरा गट शोधावा लागणार आहे. याच गटातून एकदा स्वतः व एकदा पत्नी जिल्हा परिषद सदस्य म्हणून निवडून आलेल्या अरुण चांभारे यांची सुद्धा संधी हुकली आहे. कडूस चास जिल्हा परिषद गट नागरिकांचा मागास प्रवर्ग महिलांसाठी राखीव झाला आहे. पुन्हा एकदा मावळत्या जिल्हा परिषद सदस्या तनुजा घनवट यांना संधी निर्माण झाली आहे. त्यांच्यासमोर कोण आव्हान निर्माण करणार याची नागरिकांना उत्सुकता आहे. विद्यमान आमदार बाबाजी काळे हे सांडभोरवाडी काळूस गटातून जिल्हा परिषद सदस्य झाले होते. या गटाची पुरती तोडफोड झाली आहे. काही गावे कडूस चास गटात तर काही गावे मेदनकरवाडी काळूस गटात गेली आहेत. खुद्द काळे यांचे गाव कडूस चास गटात गेले आहे. नव्याने निर्मिती झालेला वाफगाव रेटवडी गट सर्वसाधारण महिला राखीव झाला आहे. माजी जिल्हा परिषद सदस्या रोहिणी राक्षे यांना 8 वर्षानंतर पुन्हा संधी निर्माण झाली आहे. पिंपळगावतर्फे खेड मरकळ गट सर्वसाधारण झाला आहे. मागील निवडणुकीत रेटवडी पिंपळगावतर्फे खेड गटातून निर्मला पानसरे निवडून आल्या होत्या. त्यानंतर त्यांनी जिल्हा परिषदेचे अध्यक्षपद भूषवले. आपला गट राखीव झाल्याने बाजार समितीचे सभापती विजयसिंह शिंदे यांनी याच गटातून लढावे अशी कार्यकर्त्यांकडून आग्रही मागणी केली जात आहे. पाईट आंबेठाण गट सर्वसाधारण महिलेसाठी राखीव झाला आहे. या गटावर मावळते जिल्हा परिषद सदस्य शरद बुट्टे यांची गेली 20 वर्ष प्राबल्य राहिले आहे. या गटातून ते स्वतः 3 वेळेस जिल्हा परिषद सदस्य झाले आहेत. अनुसूचित जमातीसाठी राखीव असताना एक पंचवार्षिक त्यांच्या समर्थक आदिवासी ठाकर समाजाच्या सुरेखा ठाकर बिनविरोध जिल्हा परिषद सदस्य झाल्या होत्या. यावेळेस बुट्टे पाटील त्यांच्या पत्नी सुनीता बुट्टे पाटील यांना मैदानात उतरवून पाठबळ देणार हे निश्चित आहे. गेल्या वेळेस कडूसवाडा गटातून लढलेल्या अतुल देशमुख यांच्या पत्नी कल्पना देशमुख यांनी या गटातून लढण्याची तयारी सुरू केल्याची चर्चा आहे. याच गटातून बाजार समितीचे माजी सभापती कैलास लिंभोरे पाटील यांच्या पत्नी प्राची लिंभोरे पाटील आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या राजमाला बुट्टे पाटील यासुद्धा मैदानात उतरण्याच्या तयारीत आहेत.
मेदनकरवाडी काळूस गट ओबीसी प्रवर्गासाठी राखीव आहे. या गटातून बाजार समितीचे माजी सभापती तथा राजगुरुनगर बँकेचे संचालक विनायक घुमटकर यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून दंड थोपटले आहेत आणि शिवसेना पक्षाकडून बाजार समितीचे विद्यमान संचालक अनुराग जैत यांनीही आपली उमेदवारी जाहीर केली आहे. नाणेकरवाडी महाळुंगे सर्वसाधारण गटातून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून गणेश नाणेकर आणि खराबवाडीचे माजी सरपंच जीवन खराबी यांच्यात लढत होण्याची शक्यता आहे. कुरुळी आळंदी ग्रामीण गट सर्वसाधारण महिला राखीव आहे. या गटातून शीतल आशिष येळवंडे, इंदिरा निलेश थिगळे आणि सुधीर मुंगशे हे सुद्धा आपल्या पत्नीला निवडणूक रिंगणात उतरवणार हे नक्की झाले. हा भाग चाकण व आळंदी शहरालगत आणि औद्योगिक क्षेत्रातील गावे असल्याने निवडणुकीत पैशांचा मोठा वापर होण्याची चर्चा आहे.